नमस्कार, आज चाललो आहे आम्ही माझ्या आईच्या घरी चालली आहे गणपतीसाठी. उद्या येणार आहे घरी. पूर्वी मधुरा रेडी झाले, रिक्षाने चाललो आम्ही नालासोपाराला. आज आरती वगैरे तिकडेच आहे सगळं. आजची रात्र तिथेच थांबणार आहे आम्ही आणि उद्या तिचे पप्पा येतील घ्यायला, त्यावेळेस आम्ही येऊ रात्री आरती करून घरी. चला मग भेटूया माझ्या आईच्या घरी गेल्यावरती. हा सनसिटीच्या इकडचा रस्ता आहे. पूर्ण इथे ग्रास रोड बोलतात त्याला. सगळं इथे गवत गवतच आहे अवतीभोवती. पूर्ण ओपन रस्ता आहे हा. इथे जास्त ट्रॅफिक नसते, त्यामुळे आम्ही या रस्त्याने जातो नेहमी. काय करतो? इथून सगळे असे बंगलो आहेत सनसिटीच्या मागच्या रस्त्याने. सगळे इकडचे ते वसईचे लोक आहेत, वसई गावातले. सगळ्यांचे मोठे मोठे बंगलो आहेत या इथे आतमधल्या साईडला. नारळाच्या, केळ्याच्या बागा आहेत. अम्मा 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 गेली गेली अम्मा गेली. कुठे गेली अम्मा पूर्वी? तलाव आहे. जुनं चर्च आहे.
पूर्वी.
बोलती पिशवी हवी आहे.
हा आहे इकडचा गणपती, आई इकडचा. पूर्वी खेळते. पूर्वी हाय कर, हाय हाय. तर आईच्या घरी आलेलो आहे आम्ही आता. आईने मस्त गरम गरम करंज्या केल्या आहेत. झोपली होती मी, मस्त करंज्याचा स्मेल आला म्हणून उठली. आल्या आल्या लाडू खाल्ले बेसनाचे आणि हे अनारसे सुद्धा केले आईने.
नाही, आम्ही तिकडे खेळतोय.
आता करंज्या करते. देवाला नैवेद्य दाखवलंय आणि मी खाल्ली एक, आत्ता खाल्ली आहे, अजून एक खाते.
हॉलमध्ये खेळायचं बरं. हे बघ, आम्ही ना पंखावाला एसी आणला.
मस्त टेस्टी झालेले आहेत. आणि मुलं काही झोपलेली नाहीये. ही माझ्या भावाची मुलगी आहे, मस्ती करते ती पूर्वीसोबत.
पंखाला अटकू.
पूर्वी बघा बसून खेळते, थोडंसं झोपली परत उठली ती.
मी पण उठली.
<laughs> ही आहे आमची फनी सानू.
आम्ही उठलो तर आम्ही उठलोच होतो.
<laughs> तिला पूर्वी खूप आवडते ना सानू? पूर्वी आवडते ना तुला? पुरी पुरी करते ती तिला.
मला पण आवडते.
<laughs> आणि ही आहे हर्षू, माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी.
मला पण आवडते.
सगळे घरी आलेले आहेत, मस्त एकदम आनंदाचं वातावरण आहे सध्या. आता उद्या माझा भाऊ गाडी पण घेणार आहे, नवीन ॲक्टिवा बुक केली आहे त्यांनी. उद्या गाडी येणार आहे घरी, तर गाडी सुद्धा मी तुम्हाला दाखवेल. आणि आज रात्री आमच्या घरची आरती, आईच्या इकडच्या आरतीला तर खूपच मज्जा येते.
अटकणार सानू जिल्हे अटकणार इकडे.
माहिती पण नाही आता फोन कधी लावला.
मामाला
चिन्ह स्वामी मुक्त स्वामी वेणुगोपाल अय्यर.
तुला पाहिजे.
बरं, आता नाही बोलणार आता.
काय बोलले त्याला, काय करायचं सांगितलं, ऐकत नाही.
तू आणखी करायचे मला, मी काय बोललो नसतो त्याला.
आता उद्या ती शिव्या घालेल पण येऊन पहिला दादांना.
ती दवाखान्यात गेली, तिची कंबर दुखू लागली, ती एकटीच गेली, मला येऊ दिलं नाही आईने.
हा, रागामध्ये बोललो ते दवाखान्यात बसताना म्हणून बोललो.
रागात गेली, ती कोणाचं ऐकत नाही.
स्वतःच्या.
चला.
रघुनायका मागणे हे श्री आता, जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मौ घे ना आता.
बाबांनी हकलवलं.